तर मंडळी ओमकार हेल्प करता.
गौरीच्या ढाब्यावर थोडंसं काम करतायत.
अरे थोडी ती थोडी प्रचिती होण्यासाठी फक्त हे काम केला जाता वोक.
पगार किती देऊ तुम्हाला?
हो, आम्ही जरा फेमस होण्यासाठी करतो. <laughs> आमका हा तुझ्या ब्लॉगमध्ये, गौरी लॉर्ड ब्लॉग्समध्ये आम्ही आहोत म्हणजे आमचं भाग्यच म्हणा.
फेमस हा कोण? अच्छा.
अरे
बापरे.
काही देवाक आम्ही काहीतरी पुजलेलो म्हणून आमका या गावला असा
ओ हो हो.
मस्त मस्त सुंदर.
भाव बघ बघून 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 हॅपी झालो.
एवढ्यातच मला टेस्ट करासारखं वाटतंय.
अच्छा, मला वाटतं एवढ्यातच तुला हॅपीनेस फील होते.
अरे
काय आला सामान सगळं आमचा नाही इतक्या घरात जाणार. प्रिपरेशन बडीशचा आमच्या.
हा हा, आता पण दाखवा.
अरे
अरे साईडला हिरवा कढीपत्ता आहे आणि हे इकडे रेडी झालेला कढी, हे आपला कढीपत्ता, हे आपला कढीपत्ता. हे बघा, टेस्ट करून बघूया मंडई, खाऊन बघते कसं वाटतं. कसे काय मंडई, welcome back to our new blog. म्हणजे आजच्या ब्लॉगचा तुम्ही थंबनेल अँड टायटल बघितलात तर आज आपण भजी बनवतो आणि वेगळ्या प्रकारची बनवतो. आम्ही सुद्धा हल्लीच ती रेसिपी बघितली होती सुद्धा आमका पप्पांनी जस्ट यूट्यूबचे शॉर्ट स्क्रोल करताना त्यांनी बघितले नाही आणि आमका सांगितले नाही. तर रेसिपीचा नाव असा कढीपत्त्याची भजी आम्ही बनवतो. फर्स्ट टाइमच ट्राय करतो, बघूया कशी जातात काय नाही. आपल्यासोबत मिलिंद असा आत्याचो मुलगो, त्याच्यानंतर गौरी असा जा की आमका बनवून देताला. आणि बाकी तुम्ही पण नक्कीच ट्राय करून बघू शकता. आणि आमचा तर झाड घराकडे असाच कोकणात आम्ही राहतो, एकदम समोरच असा घराच्या. तर जाऊया कढीपत्त्याची पानं काढूया आणि त्याच्यानंतर मग बनवूया आपली रेसिपी. कशी होता शेवटा कमेंट करून नक्की सांगा. चला बाकीचे मेंबर येतात, मिलिंद तिकडे आपलं ब्लॉग स्टार्ट करतात, तोपर्यंत तुमका कढीपत्त्याचं झाड दाखवते आमचं. एक छोटासा एकदम पप्पांनी लावलेला आहे आणि आता एवढा मोठा झालेला बघू शकताय आणि खूप मोठा होता झाड या. तर याच्यातले आपण कढीपत्त्याची पानं काढून घ्यायची असत आणि मग ती धुवून घेऊया काडी आणि व्यवस्थित क्लीन. आपण कसे अख्खे लांब लांब लागते मोठेच्या मोठे असे.
ए कसली पाना काढू कोवळी?
तर फ्रेश एकदम फ्रेश झाडावरची कढीपत्त्याची पानं आणि त्याची आपण भजी बनवतलो.
होय कोवळी.
येस ब्रो, येस. म्हणजे मिलिंदचं सुद्धा चॅनल असा, मिलिंद पवार बारा एकोणसाठ, तर नक्की सबस्क्राईब.
बारा एकोण बारा एकोणचाळीस.
बारा एकोणचाळीस, सॉरी, मिलिंद पवार बारा एकोणचाळीस. आम्ही ऑलरेडी सबस्क्राईब केलेलं असं, त्याच्यामुळे आमका ते डायरेक्टच व्हिडिओ दिसतात. तर तुम्ही नक्कीच करू शकता. आणि आज मस्त ऊन पण पडला, तर आज पण रेसिपी बाहेरच बनवतो, मजा येतली मस्त. तर काढूया. तू कधी ऐकलं याच्या अगोदर कढीपत्त्याची भजी?
मंडळी नाही रे. तर मंडळी ह्या सजेशन आमका दिला मामान, कारण कारण मामा इंस्टावरती काहीतरी रील बघी होतो, तेव्हा बघता बघता त्यांनी त्याका मध्ये दिसली रेसिपी.
युनिक वाटतं ना जरा? पप्पाने दिली नाही पहिली गोष्ट आमका. तर काढूया.
तर तो त्या दिवशी मनाक लागलो की नवीन ट्राय करतास नवीन ट्राय करतास तर ही भजी ट्राय करून बघा. तर आपले अर्धे मेंबर येतात वरच्या घराकडे होत, तर इले का आपण सगळा पुढचा काम चालू करूया.
लाकडं झालं, त्याच्यावर गॅस ठेवूया कटिंग.
तर मंडळी आपले शेफ इलेले आहेत, जे आपल्याक रोज नवीन काहीतरी रेसिपीची आयडिया देतात, आयडिया नाही बनवतात ते.
ए आधी आमका ह्या नेऊ गोया बाकडो,
तर मंडळी अरेंजमेंट कशी काय करूची त्याची भाव
बाकडो आम्ही घेऊन जातो आधी.
ए माझं पण घे नाही कढीपत्तो काढते ना शो.
भाव खाली अरेंजमेंट कशी काय करूची त्याचा
माझं घे.
कढीपत्ता काढताना
म्हणता. हे काय नेवचा खाली
ह्या बाकडो म्हणजे बाकडो नाही पटापट. चला
तू काय आणलं ते ओनियन ओनियन रिंग्स. तर मंडळी हैसं बनवचा. तर अजून अर्धा सामान आता वर हा. आता घेऊन येऊया सगळ्यांना, त्याच्यानंतर मग आपण चालू करूया. आणि असा रानात काहीतरी खाऊक खूप मजा येता आणि काहीतरी युनिक पण वाटता. मंडळी अर्धा सामान घेऊन चाललो आम्ही. ह्याच्यात सगळा असा.
स्वागत आहे तुमचं माझ्या हॉटेलवरती, गौरी लाड हॉटेल, गौरी गौरी लाड ढाबा, गौरी गौरीचा ढाबा.
अरे
त्याच्या ढाब्यावरती तुमचं स्वागत आहे.
हा, या ढाब्यावरती स्वागत आहे.
सेटअप आम्ही अपग्रेड केला. सेट म्हणजे आम्ही सेटअप अपग्रेड केलो आणि काल आम्ही हयसो होतो, आज आम्ही हय हय पोचलो.
सेटअप बघून जरा ढाब्याचं. हा,
माडात माडात म्हणजे जर सुख असा ना मंडळी, खरोखर सांगते, एक्सप्लेन करू शकत नाही.
आणि माझ्या हातची चव.
सो आता आम्ही थोड्या वेळानंतर आम्ही सांगतो.
हा हडप हडे बघ हडे बघ आणि सांग.
मी एक हॉटेल मॅनेजमेंट न केलेली पोरगी आहे, जिच्या हाताला मस्त चव आहे. असं ती असा त्यात काय.
मंडळी सगळा सामान आणून झालेला, आता सुरुवात करतो आम्ही.
बेसन पहिलं हे करून घेऊया.
बेसन पहिल्यांदा ह्या करू का ना.
हम्म.
एक एक मंडळी सगळे वस्तू आम्ही बाहेर काढतो. टोप बीप सगळ्यात पहिला आपण बेसन रेडी करूचा असा. टोप बी म्हणलो हे सेटअप साईडला ठेवूया.
मंडळी भावाची शूट चालू हा.
दरून बसला, दरून बसलो सोन्याचं.
शॉर्ट बीट घेते आणि मग बोलतोस परत त्याच्यात.
हा,
मंडळी स्ट्रगल असत भरपूर आहे शूटच्या मागचे. हा ओके बघडे हस.
तुम्ही म्हणतास की रील होतच पटकन, पण एक एक गोष्ट
आता आतमध्ये इन्ग्रेडियंट टाकतलंस ना तू.
घेऊक खूप वेळ लागता.
म्हणजे सगळ्यात पहिला आपण बेसन घेतलो टोपामध्ये आणि आता ह्याच्यामध्ये काय काय टाकतो तर तुमका गौरीच सांगितलं काय काय टाकतलं होता.
थोडासा तांदळाचं पीठ,
आणि एकदाच सांग म्हणजे सामग्री काय काय टाकतलं ते सांग.
तांदूळ पीठ दोन चमचे, कोथिंबीर आणि आला लसूण पेस्ट घेतलो आम्ही. तुम्ही आला लसूण छोटे छोटे कट करून पण टाकू शकता.
आणि कशासाठी घेतलो पेस्ट तर म्हणजे या साईडला बघू शकताय तुम्ही, इकडे कढीपत्तो असा, त्याच्यामुळे आलं लसूण जर टाकलो तरी त्या चिपका त्याची गॅरंटी कमी. भजी वगैरे असतात, कांद्याची भजी तर मिक्स झालेला असतं कारण आपण घट ठेवतो बॅटर असा, तर असा विषय असा.
हां
बाकी आपण यूज करतो इकडे चपला असत पायात.
हा, आणि तिखटपणासाठी आम्ही मसाला यूज करतो, आम्ही मिरची नाही यूज करतो. मिरची पण टाकू शकताय तुम्ही, आम्ही मसाला यूज करतो.
तर आता मंडळी मीठ टाकलं आपण. मीठ नका, काय टाकलं आता?
तांदळाचं पीठ.
तांदळाचं पीठ, सॉरी, जिंजर गार्लिक पेस्ट, त्याच्यानंतर कोरिंडर, टेस्टप्रमाणे मीठ आणि स्पायसीच्या हिशोबान रेड चिली पावडर.
तर अशा प्रकारे आपला रेडी झालेला.
घे, उचल टोप, उचल टोप, उचल टोप.
आता याच्यात पाणी टाकून मिक्स करू जा फक्त.
एकदा फक्त पुढे कर थोडं.
बेसनमध्ये सगळा मसाला वगैरे टाकून झालेलो आहे. आता आपण त्यात पाणी ऍड करूया. टाकू बघा बस.
बस जाडत ठेवचा ना आपला.
हम्म
जास्त पण पातळ उपयोगाचा नाही.
टाकूच लागतं पाणी. घे
बस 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 पेटन घे.
म्हणजे आपला बेटर रेडी झालेला असा.
यासाठी आता तेल.
आता पुढची नेक्स्ट स्टेप तेल
गॅस नको पेटवूया.
अधिक आल्यानंतर चालू कर.
बोलायचं नाही, काम करताना भासान काम करायचं.
हा चल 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 हसते.
मंडई आपण जर बॅटर ठेवलो ना तर एकदम पातळ करायचा नाही, बेसन जाड ठेवायचं थोडासा, नाही तर पानांका चिपकाचा नाही असं विषय हा.
हम्म चिपकाच नाही.
तर आता इथपर्यंत काम इलेलं असा आणि इकडे तेल तापत ठेवलेलं असा.
तेल तापता
तापलं की लगेच सोडायचं, एकदम सोपी रेसिपी असा. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही ओवा पण टाकू शकता, आम्ही टाकूक नाही हो, पण टाकलात तर एक नंबर सुगंध येतो भारी ना रे ओव्यान,
आपल्याकडे
ओय ओय ह्या फ्लेवर चांगला येतो.
फ्लेवर चांगला येतो एकदम मस्त.
असं घेऊन येऊ काय जाऊन?
नको आमका असंच होया, आमका आवडणार नाही.
ठीक आहे. माका पण आवडत नाही म्हणून मी आणूक नाही होतो पण.
अच्छा
तर आता फ्राय करून घेऊया.
हा, मोठी सुटाची नाही, बारकी बारकीच काय.
नेक्स्ट बाय नेक्स्ट
हां ओके.
गॅस थोडं बारीक करू.
कलर कडक गेलो रे तो. तर मंडळी ओमकार हेल्प करता.
गौरीच्या ढाब्यावर थोडंसं काम करताय.
अरे थोडीशी थोडी प्रचिती होण्यासाठी फक्त हे काम केला जाता वोक.
पगार किती देऊ तुम्हाला?
हो, आम्ही जरा फेमस होण्यासाठी करतो. <laughs> आमका हा तुझ्या ब्लॉग मध्ये, गौरी लाड ब्लॉग्स मध्ये आम्ही आहोत म्हणजे आमचं भाग्यच म्हणा.
फेमस हा कोण? अच्छा
अरे
बापरे.
काही देवाक आम्ही काहीतरी पूजलेलो म्हणून आमका या गावला असा.
ओ हो,
होय बा.
गेल्या जन्मात तुम्ही पुण्य केलेलात म्हणून मी तुमच्या नशिबात दिलं सगळ्यांच्या.
नाही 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 तू तू आमच्या ना, आम्ही तुझ्या येतो ब्लॉग मध्ये ते
तू काय बोललोस, देवाक काहीतरी केलेलं त्याच्यामुळे मी इले.
असं.
भाजला ना? हा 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 काय मस्त हॉटेलात वास येतात तसं येता मस्त पैकी भज्याचं.
मस्त मस्त सुंदर.
धाव बघ बघून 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 हॅपी झालो.
एवढ्यातच मला टेस्ट करासारखं वाटतंय.
अच्छा, मला वाटतं एवढ्यातच तुला हॅपीनेस फील होते.
काय आला सामान सगळं आमचा नाही इतक्या घरात जाणार.
<laughs> ढाबा फक्त माझा. तू कसं बोललो सांग, जेव्हा आपण भांडी भांडी खेळतो आणि मग ते भांडण होतं आणि आपलं सामान घेऊन घरात पळतो.
मी माझा घेऊन घरात जातो
हा हा तसं.
ह्या काय माहिती तू संध्याकाळचं काउंटर लागतं माहिती तसं.
हम्म.
आज काय, आज फक्त ह्यात घ्यावं त्याला. आज कढीपत्त्याची भजी, <laughs> थोड्याशे अननस, फणस.
हा, आमच्या ज्या माडात जा काय असं तर तुमका बघूक गावताला काय पण कडीपत्तो. मी तुका एकदा बोललेले माहितीये ना, आपण इथे असे व्हिडिओ बनवूया, आपलं कडीपत्तो वगैरे असं झाड असं असा.
Yes yes
तेल
मंडळी फ्राय झालेला.
तेल गाळून घेते.
हम्म.
माका जास्त ऑइली आवडत नाही.
नेक्स्ट टाइम तर मी सोडतो.
कलर एक नंबर इल्लेलो आहे तो.
चला गौरीच्या ढाब्यावर काम करताना.
तर आता Omkar palove ट्राय करतोय.
सोडताना कसं असं लांब सोडायचं म्हणजे कसा
अरे
टेस्ट करने को मजा आएगा.
हम्म.
बघ घेतलेस म्हणून भावाक तुझी हेल्प झाली तुका थोडीशी, थोडेसे टिप्स गावले तुका.
पगार हा.
पगार पगार तू तेका देतो का तो तुका देता?
तो माका देता कामा घेऊन आम्ही.
अरे पण धाबा तुमचा आहे हो, आम्ही कस्टमर आहोत फक्त.
मी कस्टमर आहोत.
ह्या केलेला आता वरती टेस्ट करून नेतोय मी.
आईची तब्येत बरी नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही करतो. आई असं अवेलेबल नाही आहे, त्यांच्याकडे पाठवून देऊया. आई टेस्ट करून दे तोपर्यंत.
तर ही प्लेट मामीसाठी घेऊन जातो मी वरती. तर मंडळी मामा ट्राय करता. कशी आहेत, बरी आहे?
एक नंबर.
अरे
म्हणजे तुम्ही सुद्धा बनवून बघा.
तर मंडळी आपला रेडी झालेला फ्राय करून. टेस्ट कर चल पटकन.
आधी प्रिपरेशन बडीशचा आमच्या.
हा हा तापून दाखवा.
अरे
अरे
अरे साईडला हिरवा कढीपत्ता आहे आणि हे इकडे रेडी झालेला कढी, हे आपला कढीपत्ता, हे आपला कढीपत्ता. हे बघा. टेस्ट करून बघूया मंडळी, खाऊन बघते कसं वाटतं. हम्म
हम्म? अरे शेफला आता आज किती स्टार?
mind blowing.
टेन ऑफ किती
Ten out of ten.
ten of टे
Of बोलले.
मेन म्हणजे काय माहिती, कढीपत्त्याचा जसं आपण बोलवतो सुगंध येताना, त्याच्यामुळे एकदम भारी वाटतं खत्री.
त्याच्या वासामुळे ना ते.
आणि तांदळाच्या पिठामुळे क्रिस्पीनेस सुद्धा असा, पण गरम गरम खायची, थंड आल्यानंतर खाऊ नको म्हणजे, नाहीतर मग तुम्ही नॉर्मल भज्यांसारखी लागते.
ए शेफ वर जरा फोकस करा, असं कौतुक करा, कौतुक करा.
अरे
एक नंबर आहे.
खरं काय
अवॉर्ड देऊन टाकूया मग एका आज लगेच.
दोन रेसिपी बनवलंय, दोन रेसिपी मी मी टेस्ट केलंय.
अरे अवॉर्ड तुका आज लगेच देऊन देऊन देऊया आम्ही.
आवड मध्ये मला पाहिजे.
हो काय हो मस्ती करता दादा.
तर गौरी कशी आहे टेस्ट?
एकदम भारी.
माइंड ब्लोईंग, अफलातून.
एक नंबर.
हम्म एकदम मस्त.
अरे
कढीपत्ता ज्यांका खाऊ कंटाळा येतात ते भजी करून खाऊ शकतात. कोण कोण कंटाळतात ना कढीपत्त्यात,
कोण कोण म्हणतात इसको बैटर मंडई ढंग से चिपक नहीं रहा है.
हम्म.
कारण तो कांदो हा ना. ह्यो माका आवडता म्हणून मी घेऊन इले. ह्यो
उसको बोलते ग्रीन बेल पेपर. तर मंडळी तर मंडळी असं कांद्याची भजी काढली जातात.
ढबू मिरची,
आणि फुल एक्सपिरियन्स पर्सन असे जत्रेक भजी सोडलंय तर एकदा मी जत्रेक भजी सोडलोय.
ओनियन रिंग. आता आम्ही जत्रेत सुद्धा मंचुरियनचं दुकान लावू शकतो, फक्त ह्यो तयार हो.
इन्स्टा प्रमोशन करायचा.
हा
उद्या आम्ही ह्या जत्रेला येत आहे
हम्म, आधी आधी ह्या लावायचो आणि.
दाबून मंचुरियन.
करू शकतो.
म्हणजे लास्ट आपण ऑनियन रिंग्स करून आणलेलो, तर ते पण रेडी करून मोकळे झालो मस्त.
ओनियन
हे लास्ट काम होता. बाकी सगळं सेटअप आमचं कुठं आलो आता माडातलो.
हा हा
बाकी उजेड वगैरे लाइटिंग कशी आता कमेंट करून नक्की सांगा.
चलो.
एक नंबर येता.
हा ढाबा ढाबा कुठवलेलो.
आणि हे बघा सगळं साहित्य इकडे घेतलो टपात. आता काउंटर वगैरे सगळं उचलायचा. आपलं बाकडो आजोबांच्या काळापासून असा.
सेम फील झाल्यावर ढाबो घातल्यासारखे माका.
चला हे मंचुरियन एक प्लेट चाळीस रुपये प्लेट
ए लेलो भाई. चाळीस रुपये ना पन्नास झाली असं त्या वर्षी, काय माहित.
झाली जास्त तरी. चला
त्याला कधीतरी ठेवचं असतं, त्याला असंच ठेवचं नसतं, एक राहू दे त्यात.
करून बघा.